श्री बाळूमामा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री बिरोबा प्रसन्न सुहास ड्रायव्हर चित्री एमजे ज्वेलर्स म्हैसूर कर्नाटक केसरी लक्षा ग्रुप सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सामना झाला सेमीला. सुंदर अशी गाडी पळाली. वैभव पवार लक्षा ग्रुप दाडोली, हनुमंत पिंगळे खोपोली यांचा कर्नाटक केसरी लक्षावळा, त्याजोड हनुमंत पिंगळे खोपोली आणि दबंग ग्रुप सिद्धेश्वर कोरोली यांचा रुद्रा पळाला. आणि दुसरी सामन्यातली गाडी काकासाहेब कटके आणि सोरा विजय मधने फलटण यांचा बेवरी यांचा राणा आणि त्याच जोडीला मेटकरी नाना नेवरी आणि गाणावादळ ग्रुप नेवरी तडसरकरांचा गणाभाव हे आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान पटकवला. आज झालेल्या मैदानातील 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी राजूसेठ मासाळ खेड सुपणे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
राजूसेठ मासार खेड सुपणे यांच्या नावावरती नशिबाजवळ सुंदर अशी गाडी पळाली. लाला स्वांतू पाटील सुपणे यांचा सोन्या पळाला आणि त्याच्या जोडीला सागर मोरे दुदुस्करवाडी आणि आसिफ मुलानी वडगाव यांचा शंभू पळाला. शंभू आणि सोन्या आजच्या भव्य देवातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
श्री बाळूमामा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील उंबरकरांच्या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. 5व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी अक्षय शिवाजी मोरे कैलासवासी सुखदेव दत्तू भरतरे वाकेश्वर या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे वाकेश्वर. या ठिकाणी लक्षात घ्या, फायनलला गाडी राहिली बलमा आणि bakasur ची, परंतु बलमाच्या मालकाने या ठिकाणी मनाचा मोठेपणा दाखवला आणि ती गाडी पळवली नाही. जी 2 नंबरला गाडी उतरली ती गाडी फायनलला पळवा असं अक्षय शिवाजी मोरे गोळवली सातारकरांनी सांगितलं. सुंदर गाडी पळाली. कैलासवासी सुखदेव दत्तू फडतरे वाकेश्वर, निखिल फडतरे वाकेश्वर आणि अमर भाऊजी वाकेश्वर यांचा यक्का आणि त्या जोडीला अनिल काळू बुदावले आवारवाडी यांचा छोटा बादल. छोटा बादल आणि यक्का आजच्या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
उंबरेकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव, मामा बाचे जुगलबंदी शिवतर चिलेवाडी पवारवाडीकरांचा नंद्या आणि त्या जोडीला रोहन सेठ जांभळे जांभूळवाडी पुणे आणि भैया ड्रायव्हर गोनवरेकरांचा रायफल. रायफल आणि नंद्या आजच्या भव्य दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
श्री सिद्धनाथ व श्री बाळूमामा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या उंबरकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी. तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूपखाटा अमरावती बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव, विजय अप्पा भूप खटाव यांचा या ठिकाणी मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव, पुसेगाव यांचा ब्लॅक टायगर शंभू पळाला. शंभू आणि मथुर आजच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. उंबर्डेकरांच्या मैदानातील पारंपरिक यात्रेच्या मैदानातील 2 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव घरणिकी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
आज मालकिनीचा वाढदिवस आहे. सोनाली तायमाने या स्वामी बैलाच्या मालकीने यांचा आज गाडी वाढदिवस आणि वाढदिवसाचं गिफ्ट दिलं. सुंदर गाडी पळाली. सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, चरेगावकरांचा स्वामी आणि त्या जोडीला राजू शेठ भारते, रवींद्र भारते, मादळमुट्टीकरांचा चैतन्य आणि दुसरी सामन्यातली गाडी निमगावकरांचा सावकार आणि पारस बिहरवार घरणिकी यांचा बुलट हे आजच्या भव्य देव मैदानातील 2 नंबरसाठी पात्र केले. या बैलगाडी क्षेत्राला जुना जाणता व्यक्ती बाळूवर शहापूरकरांनी हे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
श्री सिद्धनाथ व श्री बाळोबाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केला उंबर्डेकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला. प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कैलासवासी धनाजी गुलाबराव पाटील दुरुज, रणजित शेठ पाटील, जीव शेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
या देखील सेमीमध्ये सामना झालेला. सुंदर गाड्या पळाल्या. लालासो पाटोळे दरुज, कालिदास पाटोळे दरुजकरांचा नंद्या आणि त्या जोडीला शंकर माने कनेर माळशिरस, आप्पा रणनवरे मांडके आणि तुषार वाघमोडे कनेरकरांचा बलमा. आणि दुसरी सामन्यातली गाडी सुमित दातर जाधव पुसेगाव, बापूसेठ जाधव पुसेगाव यांचा लक्षा आणि त्या जोडीला पळाला शौर्य शरद माने देवी खिंडी थायमान ग्रुप साखळवाडीकरांचा बावऱ्या. बावऱ्या, लक्षा, नंद्या आणि बलमा या आजच्या भव्य देव मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांचं, समस्त ग्रामस्थ मंडळ उंबर्डेकर यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.